Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. एक रुपयात बावीस संसार, सम्राट वर्मा ग्रुपचा सामाजिक उपक्रम. येवल्यातील प्रसिद्ध उद्योजक आणि सम्राट ग्रुपचे संचालक सम्राट वर्मा यांच्या मातोश्री मिनल वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त येथील येवला विंचूर हायवेवरील वर्मा लॉन्स येथे सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सम्राट वर्मा ग्रुपच्या वतीने बावीस जोडप्यांचे लग्न मोठ्या थाटात लावून देण्यात आले. विवाह बंधनात अडकणाऱ्या प्रत्येक जोडप्यास घरगुती उपयोगी साहित्य, भांडी कुंडी, मणिमंगळसूत्र, पायातील चेन आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून मिनल वर्मा यांना शुभेच्छा देण्यात आल्या. माझ्या वाढदिवसाच्या मुहूर्तावर बावीस वधूवर विवाहबद्ध होत असल्याने आजचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा दिवस असल्याचं मिनल वर्मा यांनी सांगितलंय. याप्रसंगी सिने अभिनेता तुषार कपूर, कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, खासदार भास्कर भगरे, माजी आमदार नरेंद्र दराडे, मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, नवनिर्वाचित नगराध्यक्ष राजूभाऊ लोणारी, विक्रम वर्मा, मिनल वर्मा, कापसे पैठणीचे संचालक बाळासाहेब कापसे, बाळासाहेब लोखंडे आदींसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावून वधूवरांना आशीर्वाद दिले.
मामूली समारोह नहीं है, ये एक बहुत ही पवित्र विवाह, सामूहिक विवाह समारोह है, जहां आज मुझे उपस्थित होने का मौका मिला है। तो मैं श्री सम्राट वर्मा जी का बहुत आभारी हूं कि उन्होंने मुझे इस इस भव्य, इस पवित्र सम्मेलन में आने का मौका दिया और मैं इन सारे जोड़ों को अपना, मेरे परिवार की तरफ से आशीर्वाद देना चाहूँगा कि वे खुश रहे, हमेशा विवाहित रहे और बहुत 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 शुभकामनाएं मेरी, मुबारक, कॉन्ग्रेचुलेशन। लफ्ज नहीं है मेरे पास आपकी खुशी जाहिर करने के लिए और आप आपके लिए जो दिल में, जो मेरे दिल में जो इमोशंस आ रहे हैं आज, वो मैं लफ्ज़ों में एक्सप्रेस नहीं कर पा रहा हूँ कि कितना खुश हूँ मैं आपके लिए। उससे ज़्यादा मैं श्रीमती मीनल वर्मा जी को हैप्पी बर्थडे कहना चाहूँगा। बार बार दिन ये आए, आपके लिए भी बार बार दिन ये आए, इनके लिए भी बार बार दिन ये आए।
तो आज बहुत खुशी हो रही है मुझे, बहुत जल्दी आ सका मैं मुंबई से यहाँ पर। शायद ईश्वर की कृपा थी और उन, उनकी चाह थी कि हम इस पवित्र सम्मेलन में जल्द से जल्द शामिल हों और सही वक्त पर शामिल हों। तो आज मैं आपका ज़्यादा वक्त नहीं लूँगा, बस ये कहना चाहूँगा कि आ, हम सबका, पूरे हम मेरे पूरे परिवार का, सबका आशीर्वाद है आपके लिए कि आपकी ज़िंदगी सुख रहे, सुखी रहे, शांतिपूर्वक रहे और खुशियों से भरी रहे। आपकी वैवाहिक ज़िंदगी भी खुशियों से भरी रहे। Thank you so much.
वाढदिवस के समारोह पर आपने ये जो प्रोग्राम लिया है, क्या उद्देश्य है इसका?
आज आ, आमच्या मातोश्री श्रीमती मिनलताई वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जो आम्ही कार्यक्रम केला होता, याच्यात आम्हाला खूप चांगलं वाटलं. जवळपास बावीसपेक्षा जास्त जोड्यांचं इथं आम्ही आज अ, लग्न लावून दिलेलं आहे आणि समाजासाठी आम्ही काही देणं लागतो त्या हिशोबाने आम्ही हा प्रोग्राम सम्राट वर्मा ग्रुप व वर्मा परिवारातर्फे हा प्रोग्राम इथं आज आम्ही आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी जो आहे असाच अ, विवाह, सामुदायिक विवाह सोहळा करण्याचा आपला काही मानस आहे का?
आमचं तर नेहमी दरवर्षी नाही, दर महिना असा काही कार्यक्रम चांगला समाजासाठी करू अशी इच्छा आमची नेहमीच राहती आणि जर सगळ्यांचा जर साथ आमच्यासोबत असला तर आम्ही नेहमीच प्रत्येक महिन्यात असा काही चांगलं चांगलं उपक्रम करू शकतो.
आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत सम्राट लॉन्स ते, कारण आज अतिशय मंगलमय असा सोहळा इथे संपन्न होत आहे. अ, सौ मिनलताई विक्रमशेठ वर्मा त्या ताईंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जवळजवळ बावीस जोडपे इथं उपस्थित आहे आणि हा सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केलेला आहे सम्राट वर्मा ग्रुप यांच्या वतीने. अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे की सम्राट भाऊ हे परदेशात शिकले, परंतु आपल्या गोर गरीब सामान्य माणसाची नाळ जोडून आपलं काही समाजाला देणं लागतं या हिशोबाने त्यांनी या अ, सामान्य परिवारातले जे जे काही या सामुदायिक विवाह समारंभात इच्छुक आहे त्या इच्छुक जोडप्यांचे इथं लग्न लावलेले आहे आणि अतिशय सुंदर हा एक सामाजिक उपक्रम आईच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सम्राट ग्रुपने केला. त्यांना मी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने आणि आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने मी सम्राट ग्रुप आणि आम- आमच्या सम्राट भैया त्यांच्या संपूर्ण परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि वारंवार त्यांच्या हातून असे सामाजिक उपक्रम घडोत अशी साईचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.